हॅलो, गुड मॉर्निंग मैत्रिणींनो, कशा आहात? मस्त ना? तर मी आज काय बनवते, आज स्पेशल नक्की काय? तर आज मी टिफिन स्पेशल रेसिपी बनवते. मी घेतलेले इथे मोड आलेले मूग. आमच्या सिम्बाची तयारी होती खायची, मग त्याला वाटलं की त्याच्यासाठी काहीतरी ठेवलं आहे का काही, तो किचनवरती येऊन चेक करत होता. तर मोड आलेले मूग घेतले, त्यामध्ये मी घातलं थोडंसं पाणी, कारण की ते खूप दिवसाचे होते. तरी हा इथेच बसून राहिला होता किचनवरती, काही देतीये का काय खायला. त्याला भूक लागलेली होती, कारण की सकाळ सकाळ साहजिक आहे, झोपेतून उठल्यावरती भूक कोणाला लागत नाही. आणि बाहेरही खूप छान पाऊस चालू होता. तर मोड आलेले मूग घेतलेत, पण नक्की करायचं काय? तर अगदी सोपी आणि झटपट होणारी रेसिपी म्हणजे फक्त 2 कांदे घेतलेत आणि 1 टोमॅटो घेतला आहे. याच्या व्यतिरिक्त मी त्याच्यामध्ये ॲडही दुसरं काही करणार नाही आहे. तर मी कांदा छान बारीक कटिंग करून घेतला, तसा टोमॅटोही छान बारीक कटिंग करून घेतला. त्यानंतर गॅसवरती कढई ठेवली, कढईमध्ये घातलं तेल. तर मैत्रिणींनो, तुम्ही माझ्या व्हिडिओ पाहत असाल तर एक लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब आवर्जून करत जा. नवीन कोणी असेल तर बेल आयकॉनवरती प्रेस करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर कढईमध्ये मी तेल घातलं, तेल थोडंसं तापल्यानंतर मी त्यामध्ये टाकला कढीपत्ता. कढीपत्ताही छान असा तडकून दिला आणि त्यामध्ये मी ॲड केला जो आपण कांदा बारीक चिरून घेतलेला होता तो. आजच्या रेसिपीसाठी नाही कुठलं मसाला ॲड करणार आहे मी वेगळा किंवा वाटण वगैरे असं काही काढणार नाही आहे. जे नॉर्मल मसाले असतील त्यामध्येच मी ॲड करून ही मुगाच्या मोड आलेल्या मुगाची एकदम सुकी उसळ कशी बनवतो आपण, आणि ही झटपट होणारी रेसिपी आहे, लहान मुलांना आवडेल अशी आणि टिफिनसाठी खास स्पेशल डिश. आणि मोड आलेले पदार्थ साहजिक आहे थंडीमध्ये पावसाळ्यामध्ये खाल्ले जातात आणि अगदी पौष्टिक असतात ते. तर मी छान कांदाही परतून घेतला आणि त्यामध्ये मी ॲड केला टॅमॅटो. तर टॅमॅटोही मी छान असा परतून घेणार आहे. आणि टॅमॅटो छान परतता परतता मी इकडं माझ्या डोक्याने एक की चपात्याही करायच्या होत्या, because आज मला थोडं लेट झालं होतं. आणि त्यामध्ये घातलं जिरं, जिरंही मी छान परतून घेतलं. तर छान टॅमॅटो आणि कांदा एकत्र एकजीव परतल्यानंतर मी त्याच्यामध्ये म्हटलं चला आता मसाले ॲड करूया. तर मसाले काय ॲड करायचे, तर थोडीशी हळदी पावडर, मटन मसाला, धना पावडर, संडे मसाला आणि लाल तिखट किंवा आपला कांदा लसूण मसाला. तुम्हाला जे मसाले आवडत असाल साहजिक आहे तुम्ही ते घालू शकता. मी माझ्या आवडीनुसार मसाले ॲड केले. आणि आज सोमवार म्हटल्यावरती सगळ्यांना उपवास राहतो, मग जास्त कोणी खाण्यासाठी नसतं, पण स्पेशली माझे सासरे आणि दोन्ही मुलींसाठी करायचं होतं, because त्यांचं ऑपरेशन झाले त्यामुळे ते उपवास नाही करत. आणि मुलींना असे मोड आलेली मटकी, मोड आलेले मूग हे पदार्थ खूप आवडतात.
चित्रापेक्षा चिऊला खूप आवडतात हे मोठ्या मुलीला खायला. मग छान असे ते मूग मी मसाले ॲड केले, ते परतून घेतले आणि जे मूग होते मोड आलेले तेही त्याचे टाकून घेतले आणि तेही छान मिक्स करून घेतले. आणि मिक्स केल्यानंतर म्हटलं चला चवीनुसार मीठही ॲड करून द्या, तर चवीनुसार मीठही मी त्यामध्ये ॲड केलं. मैत्रिणींनो, छान दिसते आपली मोड आलेल्या मुगाची एकदम छान अशी सुकी फ्राय आणि हुसळ, सुकी फ्राय हुसळ म्हणू शकता तुम्ही. आणि मग मी ती शिजण्यासाठी साहजिक आहे, मूग आहे, मुगाला तर टाईम नाही लागत शिजायला. मग थोडंसं पाणी ॲड केलं आणि पाणी ॲड केल्यानंतर मी मोजून आपलं जास्त नाही पण 5 ते 10 मिनटासाठी मी त्याच्यावरती झाकण ठेवलं. Because डाळीचे पदार्थ शिजायला टाईम जातो आणि मोड आलेले पदार्थ जास्तही शिजू नाही द्यायचे आणि जास्तही कच्चे नाही ठेवायचे, एकदम मीडियम याच्यावरती शिजवलं मी. मग नंतरने मी दळण केलं होतं गव्हाच्या पिठाचं. मग गिरणीतनं पिठाचा डबा काढून घेतला. म्हटलं जोपर्यंत आपलं तिकडं ते भाजी तयार होती आहे तोपर्यंत इकडं पिठाची तयारी म्हणजे चपात्यांची तयारी करून घेऊया. मग पिठाचा डबा काढला, पटकन पीठ घेतलं आणि पीठ छान असं मळून रेडी करून ठेवलं. मग त्यानंतर चेक केलं तर आपली मुगाची भाजी तर रेडी होती, पण नॉर्मलमध्ये ती थोडीशी कच्ची जाणवत होती मला, म्हणून मी तिच्यावरती पुन्हा एकदा ती एकदा हाताने चेक करून घेतली आहे शिजली की नाही. तर एवढी म्हणावी अशी शिजलेली नव्हती, म्हणून मी तिच्यावरती पुन्हा एकदा ती मिक्स केली आणि एकदा झाकण ठेवून दिलं. तर झाकण मी मोजून 3 मिनटासाठी ठेवलं होतं, जास्त वेळही नाही ठेवलं. आणि नंतरने चेक केलं तर आपली भाजी अप्रतिम छान अशी झालेली होती. पाहू शकता अगदी झटपट, ना कुठलं वाटण ना कुठले शेंगदाण्याचा कूट, काही नाही, अगदी 2 कांदे आणि 1 टॅमॅटोमध्ये केलेली मोड आलेल्या मुगाची हुसळ कशी वाटते सांगा. आणि मग घेतल्या चपात्या करून, झटपट अशा चपात्या करून घेतल्या, कारण की टिफिनसाठी उशीर होत होता, चित्रालाही रेडी करायचं होतं. मग छान अशा चपात्या रेडी करून घेतल्या आणि उसळ आपली रेडी करून घेतली. म्हटलं चला पटकन टिफिन भरूया. किती छान दिसते ना मैत्रिणी, अगदी पौष्टिक अशी रेसिपी आहे, तुम्ही आवर्जून करा. आणि टिफिन घेतलेला आहे, टिफिनमध्ये म्हटलं चला आता एक चपाती साहजिक आहे ती एवढी खात नाही पण द्यावी तर लागती कंपल्सरी. ते एक चपाती आणि थोडीशी उसळ दिली, असा तिचा टिफिन झाला रेडी. तर आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली आहे टिफिन स्पेशल डिश नक्की मला सांगा. एक कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया आपण नवीन व्हिडिओसोबत. बाय.